काय होतं जेव्हा अफजल खान तुळजापूरच्या भवानी मातेला हात लावतो? विजापूरचा दरबार भरलेला होता. आदिलशाह गादीवर बसलेला होता. त्याची आई बडी बेगम संतप्त होऊन सज्जात उभी होती. अशा संतप्त आवाजात ती म्हणाली, त्या शिवाजी राजानं आदिलशहाने काबीज केलेले गड किल्ले मुलूक बळकावले, कल्याणचा खजिना लुटला. त्या शिवाजी राजाची किती गय करायची आता? शिवाजी राजांच्या पराभवासाठी दरबारमध्ये पैजेचे विडे ठेवले गेले होते. पण सर्व सरदार मात्र चुपचाप हात मागे करून होते. कोणीही विडा उचलायला पुढे सरसावत नव्हतं. सर्वांच्या माना झुकलेल्या आणि नजरा जमिनीकडे होत्या. आणि एवढ्या सगळ्या झुकलेल्या नजरांमधून अफजल खान वर नजर करून तख्ताकडे जात होता. खान पुढे जाऊन तख्तासमोर उभा राहिला. आदिलशहाला त्यांना मुजरा केला आणि एक नजर माना झुकलेल्या दरबाराकडे फिरवली. खानाच्या नजरेत गर्व होता. तो गरजतच बोलला, त्या शिवाजी राजाची गर्दन कापून तुमच्यासमोर हजर करतो. एवढे बोलून खानानं तबकात ठेवलेला पैजेचा विडा उचलला. त्यावेळेस आदिलशहाच्या दरबारात मोहसिन खान, हसन खान, सिद्धी हिलाल, अंकुश खान या सर्वांसोबतच पांढरे नाईक घोरपडे यांच्यासारखे हिंदू देखील होते. अफजल खानचा मुलगा फाजल खान आपल्या दोन भावांसमवेत खानासमवेत उभा होता. विजापूरच्या बाहेरच अफजल खानची छावणी तयार होती. आपापली पथके घेऊन विविध सरदार यामध्ये सामील होत होते. छावणीतील तयारी पूर्ण होताच छावणी उठली. तुताऱ्या, नगारे, ढोल वाद्य वाजू लागले. उन्हाचा तडाखा चांगलाच होता, पण या रखरखत्या उन्हात देखील खानाचे सैन्य शिवाजी राजांचा पराभव करण्यासाठी धूळ उडवीत चालले होते. विजापूर पासून अगदी दोन अडीच कोसांवरती खानाची प्रथम छावणी तयार केली गेली. रात्रीच्या समयी खानाने आपल्या शामियानामध्ये सर्व सरदारांना एकत्र केले. त्यावेळी कृष्णाजी भास्कर हे खानाचे वकील होते. ते त्याच्या शेजारीच उभे होते. खानानं सर्वांवरती एक नजर फिरवली आणि तो म्हणाला, आम्ही छत्रपती शिवाजी राजांवरती नजीकच्या मार्गाने चालून जाणार नाही. तुळजापूर, पंढरपूर या मार्गे वाईला जायचे असा आमचा इरादा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या सैन्यासह खान तुळजापूरच्या वाटेला निघाला. वाटेत जात असताना खानाला डोंगर कपारींमध्ये बसलेल्या तुळजापूरच्या भवानीच्या मंदिराचा कळस दिसला आणि त्यावरून खानाने आपला इरादा बदलला. त्याने गावात जाण्याचा निर्णय घेतला. खान गावात येत आहे ही बातमी गावात पसरली. ही बातमी पसरताच गावातील लोक जीवाच्या आकांताने सैरावैरा पळू लागले. खान हत्तीवरून तुळजापूरला आला. त्याला उतरण्यासाठी हत्तीला शिडी लावण्यात आली. खानानं दिमाखात सर्वत्र नजर फिरवली आणि म्हणाला, ही जागा हिंदू लोकांसाठी फार पवित्र आहे ना? आणि ते या जागेला खूप महत्त्व देतात ना?
खानाच्या अशा बोलण्याने कृष्णाजी भास्करला थोडी कल्पना आली होती. तो हात जोडून खानला म्हणाला, खान साहेब, कृपा करा. आम्हा हिंदूंना या जागेव्यतिरिक्त दुसरी पवित्र जागा नाही. हे तुळजापूर आमच्यासाठी खूप पवित्र आहे. पण आता मात्र खानाच्या मनातला मनसुबा जागा होत होता. तो ओरडूनच बोलला, खामोश, हाच आहे ना शिवाजी राजांचा देव? कृष्णाजी भास्कर उत्तराला, होय, पण या स्थानाला जर धक्का लागला तर आपले हिंदू सरकार सुद्धा पिथरतील. तेव्हा खान बोलला, आपल्या विरुद्ध पितरायची कोणाची हिंमत आहे का? एवढे बोलून खानाने आपल्या सैन्याला इशारा केला आणि तुळजापूरकडे बोट दाखवलं आणि क्रूरतेने म्हणाला, बेचिराख करून टाका हे गाव आणि हे मंदिर उद्ध्वस्त करून टाका. दीन दीन म्हणत त्या खानानं सैन्य तुळजापूर गावावर तुटून पडलं. पाहता पाहता खानाच्या सैन्याने त्या तुळजापूर गावात धुमाकूळ घातला आणि संपूर्ण गाव दिसेनासं झालं. खान हळूहळू पावले टाकत पायऱ्या उतरून गेला आणि तो आता देवीच्या गाभाऱ्याच्या दिशेने चालला होता. देवळात असलेले भोपे खानाच्या पुढे आले. ते त्याला गाभाऱ्यात जाण्यापासून अडवू लागले, पण खान त्यांना न जुमानता बाजूला सारून पुढे जात होता. आता खानानं गर्भगृहात प्रवेश केला होता. तुळजाभवानी आई खानाच्या समोर होती. भवानी आई मात्र शांतपणे अफजल खानाकडे पाहत होती. देवीकडे पाहून खान मोठमोठ्याने हसू लागला. त्याचा हसण्याचा आवाज संपूर्ण गाभाऱ्यात घुमू लागला. खान जोर जोरात ओरडून बोलू लागला, ए भूते खापरान, मुझे तेरी करामत दिखा, देखा तेरी हजमत. असं म्हणून खानाने आपले हात उचलले आणि त्याने मूर्तीवर घाव घातला. आई तुळजाभवानीची मूर्ती भंगली. खान जोर जोरात प्रहार करू लागला. प्रत्येक प्रहारनंतर तो जोरात हसत होता. खानानं देवीचं देऊळ लुटलं आणि त्याच देवीसमोर गाय देखील मारली. एवढं केल्यानंतरच खानाचा राग शांत झाला. असे सांगितले जाते की जेव्हा खान तुळजापूर लुटण्यासाठी येत आहे हे कळाले तेव्हा मंदिरातील पुजाऱ्यांनी आई तुळजाभवानीची खरी मूर्ती लपवून ठेवली होती आणि त्या जागी दुसरी मूर्ती ठेवली होती. पण एक गोष्ट मात्र नक्कीच, त्या खानासमोर आई तुळजाभवानी नव्हतीच, कारण आई भवानी तर कधीच जाऊन बसली होती शिवरायांच्या वाघ नखांमध्ये. देवी तर कधीच निघाली होती खानाचं मुंडकं छाटणाऱ्या संभाजी कावजींच्या तलवारीमध्ये वास करायला. खानाचा या दुष्कर्माचा शेवट प्रतापगडच्या पायथ्याशी होणार हे त्या दिवशीच नक्की झालं, ज्या दिवशी खानाने देवीच्या मूर्तीला हात लावला. आता खान पंढरपूरच्या दिशेने निघाला. याच वेळेस महाराज रायगडाच्या पायथ्याशी बसलेल्या शिवापट्टम या गावी होते.
सईबाई राणीसाहेबांची दिवसेंदिवस खालावणारी तब्येत पाहून हवा फेरबदल म्हणून राजगडाच्या पायथ्याशी शिवापट्टणाम वाड्यात सईबाई राणीसाहेबांना आणून ठेवले होते. राणीसाहेब सईबाई यांच्यासोबत मासाहेब जिजाऊ देखील तेथे होत्या. मासाहेबांनी विचारले, खानाची काही बातमी? तेव्हा राजे म्हणाले, खानाने विजापूर सोडला आहे. एवढे बोलून राजे सदरात आले. त्यांच्या मागोमाग रघुनाथ पंत, फिरंगोजी, तानाजी ही मंडळी देखील आली. राजे म्हणाले, अफजल खान हा आमच्यावरती स्वारी करण्यासाठी निघाला आहे. त्यांच्यासोबत दहा हजाराचा फौज फाटा आहे. सोबत घोडदळ देखील आहे. त्याने विजापूरच्या राजदरबारात आम्हाला पकडून आणण्याचा विडा उचललेला आहे. खान हा पूर्ण तयारीनिशी आला आहे. एवढ्यातच एक शिपाई मुजरा करून आत आला. तो विश्वासराव आल्याची वर्दी घेऊन आला होता. विश्वासराव म्हणजे बहिर्जी नाईक यांच्या गोटातीलच एक. विश्वासराव जेव्हा आत सदरात आले तेव्हा आतल्या दरवाजानं मासाहेब जिजाऊ देखील आत आल्या. विश्वासरावांनी राजांना मुजरा केला. मासाहेब जिजाऊ म्हणाल्या, विश्वासराव, काही चांगली बातमी आणली आहे का? हे ऐकून विश्वासराव निशब्द उभे राहिले. तेव्हा राजांनी विश्वासरावांना विचारले, सांगा विश्वासराव, काय घडले आहे? आणि विश्वासराव उत्तरले, महाराज, बातमी काही चांगली नाही. खान वाकडी वाट पकडून तुळजापूरला गेला. त्यानं तुळजापूर लुटलं आणि एवढ्यावरच संतुष्ट न होऊन तो खान भवानी मातेच्या मंदिरात गेला. तुळजापूरची भवानी खानाने फोडली. हे ऐकताच मासाहेबांचे डोळे भरून आले आणि त्यांना रडू कोसळले. सदरात असलेल्या सर्वांच्या अंगावर काटा आला. डोळ्यातून संतापाच्या लाटा उसळू लागल्या. राजांनी आपली मूठ आवळली आणि म्हणाले, खानानं आमचं कुलदैवत फोडलं आणि आम्ही शांतपणे ऐकत आहोत. एवढी त्या खानाची मजल. विश्वासराव पुढे म्हणाले, राजे, पण खान आता तुळजापूर लुटून पंढरपूरकडे वळाला आहे. तो आता त्याच्या पापाचा घडा पूर्ण भरूनच येणार असं वाटत आहे. एवढं ऐकताच राजे विश्वासरावांकडे वळून म्हणाले, विश्वासराव, तुम्ही जा. खान कुठेही फिरला तरी त्याची छावणी मात्र वाईलाच होईल. तुम्ही पंढरपूरपासून वाईपर्यंत आपली नजर बसवा. फकीर, संन्याशी अशा वेगवेगळ्या वेशात त्या परिसरात हेरगिरी चालू द्या. विश्वासराव राजांना मुजरा करून निघून गेले. सदरात उरलेल्या सर्वांना राजे म्हणाले, एवढा निसर्ग आमचा पाठीराखा असताना कशाची आम्हाला भीती? खान किती लवकर आला तरी तो वाईला पावसातच येणार आणि पावसाळा संपेपर्यंत त्याला मात्र हालचाल करता येणार नाही. एवढी उसंती आपल्यासाठी पुष्कळ आहे. आणि दुसऱ्या दिवशी शिवापट्टणाचा मुक्काम राजगडावरती हलवण्यात आला. राजगडावरती तिन्ही माच्यांचा बंदोबस्त केला होता.
आता वरच्या वर खानाच्या बातम्या येत होत्या. त्यातच एक आणखी बातमी आली. खानानं पंढरपूरच्या देवस्थानामध्ये उपद्रव माजवला. ही बातमी ऐकून छत्रपती शिवाजी राजांना दुःख झालं. जय भवानी, जय शिवाजी.